जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजच्या घडामोडी. देशातील सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष टाहो फोडून सांगत आहेत की ते भारताचे संविधान बदलणार नाहीत, परंतु प्रत्यक्षात संविधानाच्या अंमलबजावणीकरिता मात्र कोणताही पक्ष पुढाकार घेत नाही. समता सैनिक दल या धरणे निदर्शने कार्यक्रमाच्या माध्यमातून आंबेडकरी समाजाच्या ज्वलंत प्रश्नांची सरकारला जाणीव करून देते. सरकारने या प्रश्नांची दखल घ्यावी, अन्यथा समता सैनिक दल संपूर्ण देशात उग्र आंदोलन उभारेल, असा इशारा देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात आलाय. संविधान चौक येथे हे आंदोलन करण्यात आले.
आज समता संदलाच्या समन्वय समितीच्या अंतर्गत आम्ही शासनाला समाजाच्या आंबेडकरी समाजाच्या ज्वलंत प्रश्नावर धरणा निदर्शने आम्ही करत आहोत.
सर्वांना जय भीम, सर्वांना जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला मी प्रथम अभिवादन करते.
याच्यामध्ये समाजाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत, जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, शिष्यवृत्तीचे प्रश्न आहेत, फीमाफीचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर
महिलांचा जेव्हा प्रश्न येतो ना सर, तर तो फार म्हणजे जेवणामध्ये जशी चटणी असते ना तेवढ्या पुरताच मर्यादित असतो.
आज नवीन शिक्षण धोरण जे आहे त्या धोरणाच्या अंतर्गत ब्राह्मणीकरण आणि व्यापारीकरण या अनुषंगातून या संपूर्ण देशामध्ये एक
म्हणजे आता मला ही पण कल्पना नव्हती मला बोलायचं आहे म्हणून, आधी सांगितलं असतं तर थोडीफार तयारी पण केली असती. मी ज्योती Tirpude Khobragade.
शिक्षण हे खाजगीकरणाकडे वळणार असा उद्देश घेऊन नवीन शिक्षण धोरण हे त्याचा पैलू आहे, म्हणून त्याचासुद्धा आम्ही निषेध करतो.
Actually mother organisation ज्या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मदर ऑर्गनायझेशन दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये the Buddhist Society of India, Samta Sainik Dal आणि RPI या तिन्ही मदर ऑर्गनायझेशनचं मी काम करते आणि गेल्या कित्येक वर्षांपासून त्याच्यात ट्रेनिंग घेणं, धम्मसंस्कार शिबिर घेणं, RPIचे जिथे जिथे प्रोग्राम होतात त्याच्यासाठी काम करणं.
त्याचबरोबर राज्य शासनाच्या बजेटमधला हिस्सा हा आम्हाला कायदेशीर मिळावा म्हणून त्यासाठी कायदा झाला पाहिजे ही मागणी घेऊन अनेक वर्षापासून आम्ही समता संदल ही मागणी रेटत आहे. तीसुद्धा आज या निषेध या धरणा प्रदर्शन कार्यक्रमामधून ते मागणीसुद्धा आम्ही शासनाला करतो आहोत.
पण खेदाची गोष्ट अशी आहे, मी
त्याचबरोबर खेड्यापाड्यातील राहणारे जे अल्प शेतीधारक आहेत त्यांना शासनाकडून ज्या योजना आहेत जमिनी हक्काच्या त्यासुद्धा अंमलबजावणी केली जावी आणि त्या अल्प शेतीधारकांना कशा शेती घेता येतील तर शासनाचं अनुदान जे आहे त्या माध्यमातून त्यांना शेतीसुद्धा घेण्यासाठी ती योजना पूर्णपणे राबवली गेली जावी, हा एक ही सुद्धा मागणी आहे.
त्याच्यापूर्वी एक म्हणजे माहिती देऊ इच्छिते. मी 15 वर्ष रिपोर्टर होते लोकसत्तामध्ये आणि या 15 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा इलेक्शन आले तेव्हा तेव्हा मला असंच जाणवलं की ऐक्य तेव्हा घडून येतं, मग ही 5 वर्ष RPI वाले काय करतात असा मला प्रश्न नेहमी पडतो. जर तुम्ही 5 वर्ष काही कामच करत नसाल तर लोक कशाच्या भरोशावर तुम्हाला वोटिंग करतील?
त्याचबरोबर या या
म्हणजे आता मला प्रश्न असा पडतो की नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं, म्हणजे आपण सगळे लोक असे आहोत, पोट भरलेले लोक आहोत, कुणालाच त्याच्यामध्ये क्रांती नकोय.
रिपब्लिकन पार्टीच्या आज स्थापना दिवसात या स्थापना दिवशी रिपब्लिकन पार्टीच्या ज्या काही आज आपल्याला समाजात चित्र दिसते त्यामध्ये अनेकांना वाटतं की रिपब्लिकन पार्टीचं ऐक्य झालं पाहिजे.
पोट भरलेल्या लोकांमध्ये मला आज इथं आल्यानंतर उगीच आले असं वाटतं. सॉरी, मी गायकवाड सर, तुम्ही संधी दिली, आता मी संधीचं सोनं केल्याशिवाय राहत नाही.
त्यासाठी रिपब्लिकन पार्टीचे जे काही नेतृत्वकर्ती मंडळी आहेत त्यांची ही ड्युटी जास्त बनते आणि जनतेची.
तुम्ही म्हणजे मला हे कळत नाही की इथे जे आहेत, आपण सोफिस्टिकेटेड याच्यामधनं आलेले लोक आहोत आणि सोफिस्टिकेटेड लोकांना असं कुठलीच क्लॅरिटी नको आहे का?
त्याच्यामुळे मला असं वाटतं की बा त्यांचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाच्या अनुषंगातून जनतेला अपील करावी आणि ज्यामध्ये त्यांचा जी मागणी आहे की रिपब्लिकन पार्टीचं ऐक्य झालं पाहिजे, ते ज्या अनुषंगातून रिपब्लिकन कार्यकर्ते हे काम करतायत त्यांनासुद्धा आजच्या दिवशी मी शुभेच्छा देतो.
नेहमी एक विषय बोलणं, तेच ते बोलणं, कंटाळा येतो. आणि मी जरा रिपोर्टर असल्यामुळे जास्तच कंटाळा येतो, म्हणजे अजूनही रिपोर्टरपणा माझ्यातून गेलेला नाहीये. तर मला असं म्हणायचं की 5 वर्ष आपण काय करतो?